नमस्कार, मी हर्षलता तानाजी चांदणे. आज आम्ही भागवतराव सातपुते यांच्या घरी आलेलो आहोत. तर यांचा आता हा दुसरा शुगरचा डोस आहे. पहिली शुगर जी होती तर 277 होती, बरोबर आहे ना?
हं.
तर आता यांची शुगर हे सांगतायत की 212 झालेली आहे. तर आता हे तुम्हाला सांगतील की आता यांना ह्या ह्या टॅबलेट, हे प्रोडक्ट खाल्ल्यामुळं काय काय जाणवत आहे यांच्या शरीरामध्ये. सर, सांगा.
जेवण उशिरा केले तरी चालते ह्या गोळ्या घेतल्यावर आणि तेवढी तकलीफ काही होत नाही.
हातपाय दुखत आहे ते?
नाही नाही, काही नाही.
ते पण कमी वाटत आहे?
हां, कमी वाटायला.
तर बघा मित्रांनो, हा दुसरा डोस आहे. तर आपण यांना हा डोस 6 महिने घ्यायला सांगितलेला आहे आणि त्यांच्या गोळ्या सोबत सोबत, म्हणजे दवाखान्यातल्या गोळ्या बंद करायला लावलेल्या नाही आहेत. तर हे प्रोडक्ट ज्या बी व्यक्तीला असं वाटतं की आपली शुगर कमी झाली पाहिजे, आपली शुगर नॉर्मल झाली पाहिजे, अशा व्यक्तींसाठी माझा मोबाईल नंबर आहे 742080 आणि सोबत असलेले सातपुते सर यांचा मोबाईल नंबर तुम्ही सांगा.
नंबर नीट सांग ना.
7218611915.
7218.
7218611915.
7218611915 या मोबाईल नंबरवर सुद्धा आपण कॉल करून ह्या प्रोडक्टबद्दल माहिती घेऊ शकतो. धन्यवाद.